Yavatmal Washim मध्ये शिंदे गटाचाच उमेदवार उद्या अर्ज दाखल करेल अशी माहिती Uday Samant यांनी दिली. मात्र भावना गवळींना पुन्हा उमेदवारी मिळणार की संजय राठोड यांना पक्ष त्या ठिकाणाहून लढण्यास सांगणार हे अजून स्पष्ट झालेलं नाहीये. उमेदवारी जाहीर न झाल्यानं भावना गवळी यांनी काल थेट वर्षा निवासस्थान गाठत मुख्यमंत्र्यांची भेट घेतली होती. त्यांच्या उमेदवारीला भाजपचा विरोध असल्याचं समजतंय. संजय राठोडही नेत्यांच्या भेटीगाठी घेतायत. काल मुख्यमंत्र्यांची, आता आज भाजप नेते मदन येरावार यांची त्यांनी भेट घेतली आहे. त्यामुळे आता Yavatmal Washim मधून कोण उमेदवार असणार याकडे लक्ष असेल.
Yavatmal Washim चे आमचे नेते आहेत, शिवसेनेचे मंत्री आहेत. त्यांची वैयक्तिक पक्षाची महायुतीची ताकद देखील त्या मतदारसंघामध्ये फार मोठी आहे. त्याच्यामुळे तिकीट देण्याचा अधिकार हा शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांना आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की तिकीट कोणाला मिळणार आहे याच्या चर्चेपेक्षा जे कोणाला तिकीट मिळेल तो उमेदवार फार मोठ्या मताधिक्यानं निवडून येईल.